जरूर दादा, तुम्ही इथं मोठ्या संख्येनं आलात, काय मागणी असणार आहे तुमची नेमका आता?
आमची सरकारकडे मागणी आहे, देवा भाऊकडे. दोन हजार चौदाला देवा भाऊनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. देवा भाऊनी सांगितलं होतं, तुम्हाला मी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देणार, धनगराला एस टी मध्ये आरक्षण देणार. देवा भाऊ, आमचा विचार नाही तुम्हाला, क्या हुआ तेरा वादा. देवा भाऊ, आमच्या जे आमचे भटकते जे धनगर आहेत त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या. दुसऱ्याकडे एक न्याय, आम्हाला एक न्याय असा करू नका देवा भाऊ. देवा भाऊ, तुम्ही आमच्या दीपाताईचे आसू बघा, आमच्या दीपक भाऊच्या मिसेस आमच्या लेकरांकडे बघा, त्यांचे आसू, आमच्या ह्या बांधवांचे आसू बघा, आमच्या बांधवाकडे बघा देवा. देवा भाऊ, आम्ही तुम्हाला अजूनही पाठिंबा देऊ. तुम्ही आम्हाला दिलेला वादा पूर्ण करा देवा भाऊ. धनगर समाज तुम्हाला वाटत असेल भोळा आहे, देवा भाऊ, धनगर समाज भोळा नाही, धनगर समाज महादेवाचा तिसरा डोळा आहे देवा भाऊ. देवा भाऊ, तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या, तुम्ही दिलेला वादा पूर्ण करा. शंभर पेक्षा जास्त कॅबिनेट झाले देवा भाऊ.
चला, पुढची भूमिका काय असणार याच्यानंतर?
आमची भूमिका याच्यापेक्षा तुम्ही आम्हाला जर लवकर नाही दिलं, दीपक भाऊ जे दाखवतील ती दिशा पूर्ण पूर्ण राहील.
जे दीपक भाऊ ठरवतील तीच, दीपक भाऊ ठरवतील तीच भूमिका. नेपाळ सारखं करू म्हणा एकदा.
काय नाव भाऊ तुमचं? नाव काय तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर कोंबले, मी लाड नांद्रा राहणार, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथून हजारोच्या संख्येने, रेल्वेने हजारोच्या संख्येने आलेला समाज आमचा. वाहनाने दुसऱ्या गाडीने आलेला तर समाजाचं सांगता येणार नाही किती आलाय. लाखोच्या वरती समाज आला इथं जमा झालेला आहे, कित्येक लाखोच्या वरती. तेव्हा भाऊ, एकच मागणं आहे, एकच विनंती आहे, तुम्ही दिलेला वादा पूर्ण करा, एवढंच मागणं आहे. आमचा भटकता समाज आहे आमचा.
चला.